तवा मग अशी भाजी टाकायची, मग तेल टाकायचं, मग असं खाली वरी खाली वरी खाली वरी.
ठेवला. बस बस बस, लय खालीवरी कर नका, ती भाजी करपून जाईल.
काय झालं? अशी भाजी करायची मग
कशी भाजी करायला मग हातात का चिकन गुन्ह्या झाला का?
बिघडलं कुठं?
त्यामुळे तेलाची धाराच नाही, मला धंदा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला धंदा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला धंदा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला धंदा नको ग बाई.
बाई, नुसतं खाण्यासाठी येण्यासाठी नवरा सोडती का?
नुसतं खाण्यासाठी पिण्यासाठी नवरा सोडायला एवढी येड नाही, त्याला अजून बी कारण आहे.
हा, काय कारण आहे
मोडक्याच घर तुटक्याच छप्पर, मोडक्याच घर तुटक्याच छप्पर.
बाई? यासाठी पेपर वाचावा, बातम्या ऐकाव्या की आपल्या राजाने काय सांगितलं की येत्या काही वर्षामध्ये बेघराला घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए, ए, बाबा, गप, गप, गप.
काय झालं?
ही योजना ती योजना नको सांगू. असंच आमच्या गावातला गरम सेवक म्हणला होता.
कोण बाई?
गरम सेवक
त्याला ग्रामसेवक म्हणते.
हो, त्याच ऐकून गेलते लगे मस्त आपले ते पंचायत समितीत गेलते लगे.
कुठं? अहो बाई, त्याला पंचायत समिती नाही, पंचायत समिती म्हणते.
हो, तिथंच गेलते.
काय म्हणला तो अधिकारी?
तो ऑफिसर म्हणला, बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
बाई, तो ऑफिसर तुम्हाला दरिद्र कशाला म्हणे?
मग
कारण या योजना तुमच्यासाठी असतात ना,
आमच्यासाठी असतात त्या कस काय बरं?
कारण तुम्ही बीपीएल आहात ना.
ओ भाऊ, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेत, महानवरा पेतो.
अहो बाई, मी तुम्हाला पिण्याबद्दल नाही म्हणलो.
आताच तर तू म्हणला ना तू बी पिली.
अहो बाई, म्हणजे तुम्ही एस टी मध्ये येता, एस टी मध्ये.
काय भाऊ, एसटीत मला लय मळमळ होते, त्याच्यात मी टमटमनच जात असते.
अहो बाई, म्हणजे तुम्ही एस टी मध्ये येता, एस टी मध्ये.
नाही भाऊ, आमचं घर असं झोपडी ती मस्तपैकी झोपडी. आमच्या घराला एसी गिसी काय नाही, आम्ही एसीत कशी येऊ?
बाई, तुला एस टी कळणं, एस टी कळणं, बीपीएल कळणं, किती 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 आहे.
ओय बाई, बाबा मला अडाणी म्हणाले, सात आठ लेकराची माय झाली, मला अडाणी म्हणाले तर.
जास्त लेकर झाली की माणूस जास्त द्यावं.
आणि मग
अहो तसं नाही बाई, तुम्हाला तरी दोन वर्षाला एक लेकरू होत असेल.
हा मग हो
तिकडे गल गावात गल्लीत कुत्र्याला दरवर्षी कलर बनवून सात आठ पिली होते. त्याला काय बचत गटात चेअरमन करताय की काय? लेकरं व्हायला अक्कल नाही लागत. झालेल्या लेकराचा संगोपन कसा करावा, त्याच्यावर संस्कार कोणते टाकावे, यासाठी शिक्षणाची संस्काराची गरज आहे.
हो, आता आमच्या मायबापाने आम्हाला शिकिलं नाही ना, आता कवा शिकाव?
मग आता शिकावं बाई. झोपडपट्टी शाळा आहे, वीटभट्टी शाळा आहे, साखर शाळा आहे, तुम प्रौढ शिक्षण आहे, तुमच्यासारखे रात्रीच्या शाळेला जावं.
बाबा आता तुम्हीच सांगा, दिवसभर कामाला जावं, सांच्याला घरी यावं, खावा प्यावा, हे म्हणते तसं शाळेला जावं, मग मी जाऊ का?
मिरच्या लय जेवते बायको.
आणि मग
शाळा रात्र बंद असती, एक घंटा असते फक्त.
मग आणि एक घंटाभर गेलो म्हणली आता वाजता येईल होय.
आता ही लहान लेकरं कशी शाळेत जाते, कशी फटफट फटफट इंग्लिश बोलते, तसं तुम्हाला लिहिता वाचता येईल
हा भाऊ तुम्ही म्हणले म्हणून माझ्या ध्यानात आलं बघा.
काय?
परवा दिवशी माझी बहीण औरंगाबाद जाऊन आलती.
कोणत्या बाजू त्याला औरंगाबाद म्हणते बाई.
औरंगाबाद जाऊन हो तिथूनच आलती. तो तिचा लहान पिंटू नाही का, माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा. आणि मला म्हणायचं आंटी रुपये दे, आंटी रुपये दे, आंटी आंटी आंटीच म्हणायचं बाई.
तुला आमटी म्हणायचा बरं झालं तुला ते भात पण नाही म्हणला, काय मग खाल्ला असता त्यानं तुला.
हो
तुला ते आमटी नसेल म्हणला, तुला म्हणला असेल आंटी.
हा असंच काहीतरी म्हणलं होता आंटी ना.
हा तुला म्हणायचं आंटी, त्या नवऱ्याला. अहो बाई, मी तुम्हाला सांगितलं होतं दाले दलिद्र दा दारिद्र्य की तुम्ही दारिद्र्य रेषेत
हा तसं सरळ सरळ दलिंदर म्हणाला. दलिंदर तर आम्ही सगळेच येतो.
कोण कोण
गडीवरली आणायचं, माडीवरली जिजायचं, ट्रॅक्टरवाले आपायचं, लगे आमचं अर्ध गाव दलिंदर आहे.
गडी गडीवरले आणा ट्रॅक्टरवाले तिथं सारखं जाऊ दलिद्र.
गाव दलिंदर.
त्यांच्यापासून जर योजना जात असतील तर गरीबा गरीबापासून का नाही. अहो बाई, हाय त्याच घरात राहिलं काय
ते आज घरात राहिले असते ना, त्या देवाला देव घर नाही, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मग बिघडलं कुठं? बाई, संसार दुःखमुळे चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्र दिवस तळमळ. संसार म्हणलं की भांड्याला भांडं लागणारच, कमी जास्त होणारच. त्यासाठी स्त्री पुरुषांचे एक चित्त, तेथे लक्ष्मी नांदे न नवनीत. स्त्री पुरुषांचा वेळा भोपळा, तेथे लक्ष्मी करे कंटाळा.
भाऊ तुम्ही म्हणले म्हणून माझ्या ध्यानात आलं बघा. आता नवऱ्यासोबत एकदा तर भांडणार नाही, आता एकदा तर भांडणार नाही.
आता मानसिक का तुम्हाला ते आयुष्य असत नाही.
मग काय करू?
ते बाबा काय म्हणाले, ते माझे नाव घे.
काय म्हणाले तिकडं नाव घे तुमच्या बायकून घेतलं नाही तुमचं, मला सांगायला.
तसं नाही, ते म्हणायचं भांडण बंद करा, नाव घ्या.
मग आता काय धिंगाणा खेळायचं का? नाव आता तुमच्या बायकोने घेतलं नाही तुमचं, मला सांगायला नाव घ्यायचं.
तसं नाही बाई, द्या मग.
घेऊ का? घेऊ का? हातभर बांगड्या माग पुढे टिचक्या,
काय म्हणले टिच
ही जायचं कुचक्या. हातभर बांगड्या माग पुढे टिचक्या. ते कुठे कार्यक्रमाला गेली की मला लागते दुचक्या
कवर
संध्याकाळची. भाऊ आता तुम्ही घ्या, आता मग कशाला घ्यायला लागतं तुम्ही याचे म्हणजे काय?
दारा दार दारात होता आड, दारा दार दारात होता आड, आडात होत्या बेंडक्या.
काय म्हणलं तुम्ही?
दारा दार दारात होता आड, आडात होत्या बेंडक्या. मै बायकोच याच्यावर मी दादा पण.
आता तुम्ही घेतलं म्हणून मी एक घेऊच का? घेऊच का? झेंडूचे फुल आलते डुलू डुलू, झेंडूचे फुल आलते डुलू डुलू, आणि आमचे राव दिसतात डुकराचे.
तर बाई आता तुम्ही घेतला, आता मी एक घेतो.
या.
हेलच ते म्हणता पेरलं लसूण, हेलच ते म्हणता पेरलं लसूण, मै बायको गेली लसूण आली गाड भरून.
देवळी देवळी देवळीत होती घासणी, देवळी देवळी देवळीत होती घासणी, ते इथं आले आले गेले बाहेर, ते त्याला मोठ्या डुकराने दिली पुसणी.
आता बाई तुम्ही घेतलं ना, आता मी पण एक घेतो. पड पडक झोपलं बदबद गळ, पडक झोपलं बदबद गळ. आणि मै बायको कुठे गेली नाही, माझ्या लग्ना आधी मै बायको माझ्या मागे गोधडे घेऊनच पळ. आता बाई झालं का तुमचं? होय बा. घ्या रे एक. घ्या रे एक. हो दे, हो दे.